नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agriculture with Agrineer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपलं जे कोळपं आहे त्या कोळप्याला आपण एक जुगाड केलेला आहे. आपल्या पॉवर विडरची जी वन साइड प्लॉ जी अटॅचमेंट आहे ती जोडलेली आहे. ही काम काय करते की आपल्याला जे उसाला जे बाळ भर देतो आपण, खत टाकल्यानंतर आपण काय म्हणतो की माती मुजवली पाहिजे, तर ते माती मुजवायचं काम हे चांगल्या प्रकारे करत आहे. एका सरीमध्ये आपल्याला ते दोन वेळा फिरवायचं आहे, एकदा लेफ्ट साईडने एकदा राईट साईडने, सरळ सरळ आपण ते फिरवायचं आहे. पॉवर विडर आपण तिथे घेऊन जाऊ शकत नाही, कारण की कोळप्याचा जो रेडियस आहे, टायरचा जो रेडियस आणि आपल्या विडरचा रेडियस त्यामध्ये फरक आहे. त्यामुळे आपण या कोळप्यालाही जुगाड केलेला आहे. तर कसं ते लाईव्ह चालतंय त्याचा लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला मी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जे आपलं वन साइड प्लॉ जे अटॅचमेंट आहे, प्लॉ काय करतो, एका साईडला माती उचलून टाकतो आणि सरळ आपलं जे पुढं जे चाक आहे ते पुढं चालत असतं. नॉर्मल आपण एक लाईन धरायची, त्या लाईनमध्ये आपण चालायचं. त्यामध्ये लेफ्ट साईडची माती आहे ती बरोबर आपलं जे उसाचं रोप आहे ते बरोबर रोपाच्या बरोबर खत झाकून जाऊन त्याला बरोबर प्रॉपर भर लागते, ती बाळ भर त्याला आपण म्हणतो. त्यामध्ये आपल्याला लेफ्ट साईडने एकदा जायचं आणि राईट साईडने जायचं. अशा प्रकारे हे चांगल्या प्रकारे काम करतंय आणि आपल्याला त्यानंतर आपलं पाणी सोडल्यानंतर जो खताचा जो रिझल्ट आहे तो चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला भेटेल. खत जर आपण झाकलं तर झाकल्यानंतर ते खताचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे पडतो. त्यामध्ये आपण तुम्ही हे कृषी तज्ञांकडून सुद्धा ऐकलं असेल, तर हे खत झाकलं पाहिजे. आणि ह्या झाकण्यासाठी उसाला जे आपण खत घालतो ते खत झाकण्यासाठी पुन्हा आपल्याला रोजगार निर्मिती करायला लागते, लोकांना आपल्याला बोलावं लागतं. तुम्ही बघू शकता की हे जे कोळपं आहे ते चांगल्या प्रकारे आपलं काम करते. त्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे यामध्ये माती झाकण्याचं काम चांगल्या प्रकारे करू शकता. तर ही अटॅचमेंट कशी वाटली आणि हा कोळप्याचा जुगाड कसा वाटला? शेतकरी मित्रांनो, ही जी अटॅचमेंट आहे ती आपण घर बसल्या सुद्धा बनवू शकतो. आपल्या कोळप्याला नॉर्मल आपली जी पास असते, लेवलर आपण त्याला म्हणतो, नॉर्मल जे पास काढून त्या जागी आपल्याला ही वन साइड प्लॉटची अटॅचमेंट आपल्याला जोडायची आहे. तुम्ही नटबोल्ट असेंब्लीमध्ये आहे, जोडायला अगदी सोपं आहे. असेंब्ली केल्यानंतर आपण आता जे मार्केटमध्ये सुद्धा हे घेऊ शकतो आणि आपण नॉर्मल त्याला आपण घरी सुद्धा तयार करू शकतो. त्यामध्ये जास्त काय नाही, त्यामध्ये वन साइड प्लॉ जोडलेला आहे आणि नटबोल्ट असेंब्लीमध्ये ते फिट केलेलं आहे. त्यामध्ये मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला गेला तर ते 1500 ते 1800च्या दरम्यान तुम्हाला हे भेटू शकतं. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता ही अटॅचमेंट चांगल्या कामाची आहे. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी या व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. याचा इलेक्ट्रिक डेमो पाहिजे असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.